पोरा हो आपल्या संतोष घर उन्हा आपल्याला न्याय दिवस तर ऊन वारा पाऊस सहन करायचा डगायचं नाही स्वर्गीय संतोष देशमुख त्यांना विनम्रधी अभिवादन करतो जे सूर्यवंशी यांनाही विनम्र अभिवादन करतो मी सगळेच बोलले त्यामुळं जास्तीच बोलत नाही माझी तब्येत पण खराब आहे परंतु माझ्या वेदनेपेक्षा संतोष भयाच्या कुटुंबाच्या वेदना ह्या माझ्यासाठी जास्त महत्वाच्या म्हणून आपण समाजासोबत राहिलं पाहिजे मान पान सोडून आपण लढलं पाहिजे समाजासोबत उभा राहिलं पाहिजे म्हणून प्रत्येक मोर्चात मला जसं जसं जमाल तस तस चालतो आणि येतो संतोष भैयाच्या बद्दल आज एक माहिती आली की सगळ्या आरोपींवरती मोका लागलाय पण जर खंडणीतल्या आरोपींवर मोका लागला नसला तर हा मोका आम्हाला मान्य नाही जितके आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींवरती मोका आणि जे खंडणीतले आरोपी आहेत जे खुनातले आहेत ते दोन्ही एकच हे वेगळे नाहीयेत याला सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घेतलं पाहिजे पुन्हा पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याला धाराशिवच्या नगरीतून सांगतो सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घ्या यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे यातला एक जरी आरोपी सुटला तरी हे राज्य आम्ही त्या क्षणाला बंद पाडणार सोडणार नाही अण्णा बोलता बोलता म्हणले या याच्यावरून हटवा त्याच्यावर हटवा हो दुपारात माणसं मारायला लागला आणि हे जर याला अमुवरून हटवलं नाही तर हे मारी अण्णा बरं होत सकाळी मरून द्यायचे का ते पुढे लोक आपले आता तुम्ही नुसतं न लावा मला तुम्हाला कळन कसे कुत्र्यासारखे सायटेनिक आता एवढं सोपं नाही मुख्यमंत्र्याला या धाराशिवनगरीतून आमचं आव्हान आहे या समाजानं तुमच्यावरती विश्वास ठेवलाय तुम्ही कुटुंबाला शब्द दिला एकही आरोपी सुटणार नाही सगळे तीनशे दोन खाली येतील सगळ्यांना मोका लागल मराठे म्हणून शांत आहेत परभणीतल्या सोमनाथ सुर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी दगा फटका केला तुमचा सरकारचा कार्यक्रम संपला आम्ही सहन करू शकत नाही मला या धाराशिव नगरीमध्ये आल्याच्या नंतर आणखीन एक माहिती मिळाली आणि ती विशेष करून तुम्हाला दोघा ते काल सांगले काय आमदार सरकार मधले आमदार जागे होईन का म्हणतो मग अण्णाला एक पिक्चर बघते का गण नाही का असतो तुमचा हिवया बदम्या म्हण तेव्हा यायला सोडत नाही वाटत काहीच तुम्ही यांना सोडू नका माझी बा आम्ही आहेत तुमच्या मागे ओम दादा तुम्हालाही सांगतो कैलास पाटील दादा तुम्हालाही सांगतो आणि राणा दादा तुम्हालाही सांगतो स्वामी साहेब तुम्हाला ही सांगतो आणखी कोण राहिल कामदा तुम्हाला चौगाला आधी सांगतो ते संधी भयात हालत नाही रे जात हेच काही नाही लय लयवर पिल्लो लागले ते काम सांगायचंय म्हणून चौगाचं नाव घेतलंय तुम्हाला म्हटलं जशी धरलं होईना आणि नाव सांगा शिर झाल्यावर मग रात राहत व्हायची मला थोडे बसले का एका। ते जाणण्यासारखं पाहिजे फक्त कुटुंब व्यासपीठावर बाकी सगळे खाली ज्याला बोलायचं त्याने वर यायचं जा, बोलायचं आणि पुन्हा खाली जायचं ते एकदम सोपं जालना काल होत ना काय वर तरी कुठं बसून न्याय देता आला पाहिजे सगळ्यात मागच्या कडेला जरी राहिला ना माणूस तरी जनतेच्या मनात बसायला लागत समाज सोडत नाही व्यासपीठाची त्याची काय गरज आहे काल जालनात होते चांगले प्रथा फक्त कुटुंब होतो व्यासपीठावर बाग कोण सगळ्या खाली सगळ्या खाली गोष्ट चांगली प्रथा ती राज्यात पडली पाहिजे फक्त कुटुंबाने बोलायचं ती प्रथा घेतली पाहिजे सगळ्यांनी चौघा बांधवांना मी जे नाव आत्ता घेतलं यांना सांगतो तुमच्या धाराशिव मधी आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हालाही सांगतो या चार जणांसह पाचव्या म्हणजे मुख्यमंत्री या धाराशिव नगरीत पोलीस अधिकारी यांच्या तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय मुख्यमंत्री साहेब तुम्ही जागे आहेत काय एका पोलीस अधिकाऱ्याच्या तीन वर्षाच्या लेकीवर जर बलात्कार होणार असला तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून तुमचा थूक करतो आम्ही अरे नाच विचाराच्या लोकांना तुम्ही पोचता कसे हराम फोर आवला तर तीन वर्षाच्या बाईवरती बलात्कार करणार असली सरकार म्हणून तुमच्या जिंदगीवर थुकतो आम्ही त्या थुक लेकरांना संकलक कसं केलं सर त्या बलात्कार करणाऱ्या त्या पोराला त्याच्या आईला आणि बापर अटक का नाही केलं एस पी साहेब तर माझे हात जोडून विनंती आहे मी मध्ये हात घातला नाही मी जर मध्ये घुसलो तर बला सोडणार नाही त्याच्या आई बाबाला अटक करा मुख्यमंत्री साहेब ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा त्यांना सरकारी वकील द्या त्याचे नमुने हे नगरच्या लॅबला गेले त्या कुटुंबाला भीती आहे तिथले अधिकारी त्याच्यात फेरफार करतायत का बदल करतायत का नमुन्यात बदल झाला नाही पाहिजे याला जलमठे होईपर्यंत सुटता कामा नाही मी आणखीन तरी धमकी दिलेली नाही आणि मी ज्या वेळेस देतो त्यावेळेस माग सरकत नाही या तीन वर्षाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे आणि ही जबाबदारी आज सरकार पक्षातले दोन आमदार राणा दादा आणि स्वामी साहेब पडेल बाजू ओम दादा आणि दादा तुम्ही लागा माग तुम्ही सरकार पक्षातले तर राणा दादा या लेकीला न्याय मिळाला पाहिजे हे जर सुटले तर तुमच्या चौघाच्या माग लागा ना मी मला माझ्या तीन वर्षाच्या लेखीला न्याय पाहिजे काय मागत नाही तुम्हाला मी दुसरं तुमच्यावर ज्या ज्या वेळी समाजाच्या बाजूने बोलत तुम्हाला आजच माझ्याकडून विनंती आहे जो माणूस समाजाच्या बाजूने बोलत त्याच्या पाठीशी खंबीर उभारायचा राहणार ना तुम्ही फिरायच त्या लेखीला न्याय मिळाला पाहिजे मला इथं आलं आणखीन एक मॅटर बघा हे प्रताप धनंजय मुंडेच्या टोळीचे बंगार गोळा केले साले गुडून पुढे गेल्यावर ते फोटो आहे का बघा फोटो बघितल्यावर तुमच्या शंभर टक्के तुम्हाला दुखण्याच येणार तो फोटो आहे बघा दिसतोय का दिसणारच नाही सडलाय फोटो बॉडी सडली ही बॉडी पूर्ण सडली किडे लागले तिला किडे बघा माणूस तिची हत्या कशी केली जाते अजितदाला आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या नेत्याच्या हरामखोर पायद्याशी पायदा ज्या झाल्यात ह्या गुंड गुंडाच्या त्यांच्या प्रताप घेत काय वाटलं साऱ्या बापाला मी असलं कधी दाखवित नाही मला त्या तीन वर्षाच्या लेखीच ऐकलं आणि हे बघितलं याचा खून झाला आणि आरोपी अटक नाही सडली ही पूर्ण सडली नाव काय त्याचं कृष्णा घोरे ओरे तुमच्या धाराशिवच हे मॅटर हे पद ही बोळले गृहमंत्री आहेत का झोपले हे बघा प्रताप तुमच्या पक्षातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसांच्या कार्यकर्त्याचे प्रताप हे जरा व्यासपीठावरच्या नेत्याला दाखा अरे मग मी आहे ना मला सांगत राह इथून पुढं इथून पुढं राज्यातलं सगळं सांगत राहा गोरगरीब मला मी आहे यांच्या मुंडग्यावर पाहिला आणखीन एक हे तेवढं दाखवतो तुम्ही आंतरवाजीला दा सगळं कामा पंचवीस तारखेच्या नंतर कार्यक्रमच लावतो मी आता सगळ्यात जाणार हे केस आहे हे केस मधलंय एक मुलगी मारून टाकली मुलगी मारून टाकलेली आरोपी दारुपी बाहेर फार आता हे सुद्धा त्या धन्या मुंड्यांनी पाळलेले पायदासच हे असे फिरते न्याय द्यायचा नाही का आता पुढचं सांगतो पाच मिनिटात संपवतो रा या राज्यातल्या लोकांनी आता जागा होणं गरजेचं आहे मी कोणाला काही बोललो नाही या मुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही जो लोकांच्या पुरी छेडायचं सांगतो आया बहिणीची इज्जत घेतो जो खुन करायचं सांगतो असल्यांचं तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना यांनी पोलीस स्टेशन मधून जाऊन धमकी दिली त्या दिवसापासून मी धनंजय मुंडे माग लागलो आणि एकदा मी मागं लागलो तर पाणी पारल्याशिवाय सोडित नाही आपला रुलच तसा आहे मी पंचवीस तारखेपर्यंत आता शांत आहे मी पंचवीस तारखेपर्यंत काही बोलणार कारण माझ्या लेकराच्या तोंडाला हातातोंडाला आलेला आरक्षणाचा घास आहे पंचवीस तारखेपासून आमोरून उपोषण एकदा उपोषण झालं आरक्षण मिळालं याच परळी पासून मुंबई पर्यंत सगळं काढतो कुंकडून कसा सुटतो आणि कसा काय होतो ते मी बघणार आहे कारण त्याला मी सांगितलं तुम्हाला नादाला लागू नको आता लागला यांनी टोळ्या या पाया हटपायला लागले घर हटपायला लागले यांना जात करत नाही त्या पिठी नागोला धनगराचा पोरगा तळ्यात मारून टाकलं बंगाली पिंपळ्या सुद्धा मार मारून पोरगा मारून टाकला यांनी फक्त लोक मारायचं ठरवलं याला जातीशी घेणं देणार नाही कोणत्या ची भूक लागली तुम्हाला ओबीसी ओबीसी करून तुम्ही किती दिवस लोकांच्या मुर्दे पाडणार आहेत मी या मराठ्यांना जाहीरपणानं सांगतो शांत कोणावरती हल्ला करायची गरज नाही पण प्रतिउत्तर दिल्याशिवाय स्वतःच्या कुटुंबाचं तुम्हाला रक्षण करावं लागणार तुमच्या कल्लीचं रक्षण तुम्हाला करावं लागणार तुमच्या गावचं रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे तुमचा समाज तुम्हाला जिवंत ठेवावं लागणार आहे गाफील राहू नका एकमेकाला साथ द्यायचा शिका कुठलंही संकट आलं त्याला या पुढे सामोरं जायचंय आपण अगोदर वाट जायचं नाही पण जर या पुढे वाटाय गेले उत्तर जशाला तसाच द्यायचं माग हटायचं नाही मुर्दे पडतील आपल्या लेकीबाई संपतील किती दिवस आपण मुख्यावर बसणार आहे यांना जर थांबायचं नसाल तर आपला ना इलाज हे फक्त मुठभर आहेत यांचं माझं मस्ती उतरायला वेळ लागणार नाही फक्त आमचा संयम आणखीन आम्ही सोडलेला नाही संतोष भयाला जर न्याय मिळालाय आणि इथून पुढे जर असले काही प्रकार झाले तर पुढच्या काळा सावधरा आणि देशमुख कुटुंबालाही सांगतो त्या वैभव वयभी ताईला सांगतो आणि त्यांच्या धनंजय देशमुखांना सांगतो तुमचं दुःख जाणार नाहीये हे जाण आम्हाला आहे तुम्हाला कोणी किती दुःख दिसत म्हणलं तुम्ही या संकटातून बाहेर नाही पडू शकत पण संतोष भाई न्याय देण्यासाठी तुम्हाला आता थेट धरावा लागणार आहे आणि धट व्हावाच लागणार आहे तुमच्याकडे बोलून हा समाज जडतोय तुम्हाला संकटाचा सामना करावा लागणार आहे आणि मराठ्यांनाही सांगतो परिस्थिती ही मराठ्यांना कळमत विरोध करत आली आपल्यासाठी हटून चालणार नाहीये सगळ्या मराठ्यांनी एक जीवरा माग जर हाटलो तर आपल्या लेकरा बाळाच्या आणि समाजाचे तुकडे पडण्याची शक्यता आहे माझा विचार मी नाही करा मी कोणाच्या थणक्याला फिटक्याला ओढून राहतो मी नाही मोजत त्यांना आणि कधी मोजणारही नाही मी मनाला भेटणार तुम्हाला मला म्हणून सांगत नाही पण लढायचं शिका का ठेवणार आहे या काळाला संपवायचं असाल तर तुम्हाला बेफिकर उचलणार नाही याला नीट करायचे सगळ्या वस्तू मराठ्यांकडे आहेत फक्त आपण त्यांची त्या हातात घेतल्या नाही धनंजय मुंडे त्याच्या गुंडाच्या टोळीच्या माध्यमातून करत राहिला तर पुढच्या काळात आपल्याला सुद्धा सावध राहावं आहे त्याच पाप थाकायसाठी तो ओबीसीचा पांघरून घेतोय याच्यात ओबीसीचा काय समान आरक्षण असतो त्या ओबीसीचा काय समान तो आमचा हक्क आहे आणि आम्ही तो मागतोय संतोष न्याय मागायचा नाही का धनंजय देशमुख न्यायासाठी वन फिरताय त्याला तुम्ही धमकी द्या आम्ही कुंडाला बोलायचं नाही वगैरेला बोललो का कोणत्या धनगराला बोललो का दलित तुस्लिमाला बोललो का मायक्रो ओबीसी ओबीसीला बोललो का गुंडाला बोलायचं नाही का कोणत्या दिशेला घेऊन चालला धनंजय मुंडे आंदोलन करायचं सांगतो प्रति काढायचं सांगतो धनंजय मुंडे तुमच्या घरातलं कुणी मिल्यावर किंवा कुणी मारून टाकल्यावर आम्ही प्रति काढायचे का तुला आता राज्यात फिरून पडायची काय पन्नास लाखे गुंडगोळा करून ते धनंजय देशमुखला धमकी देत आहेत तुम्ही जात हात घालू नका मराठी बर का मातल्यासारखं सोशल मीडियावर बोलताय सण होईल जोर होईल जर तुम्ही असा त्रास देत राहिलात तर मराठ्यांना नावीला जाणं उठाव करा वाट लागणार आहे माझ्या नावीला मी जातीवाद करत नाही पण मराठ्यांना न्याय मागताना आणि संतोष देशमुखांना न्याय मागताना सोमनाथ तुर्यवशीला न्याय वागताना कोणाला जातीवाद वाटला असला तर बी जास्त जातीवाद वाटू द्या मी न्याय घेतल्याशिवाय मला वाटणार नाही धनंजय मुंडे तू पुढतरी त्या गुंडाला थांबेव हो। त्यांचा तुला थांबवता येणार नसला आणि तू ओ वि मराठ्यांच्या अंगावर घालून त्यांचं आंदोलन करायला लावणार असला तर एक लक्षात ठेव वेळ प्रत्येकावर येतील ज्या वेळ तुमच्यातलं कोणी मारलं जेव्हा गेलं जाईल त्यावेळेस एक लक्षात ठेव हो। आमचा संतोष जीव घेतला त्याने पोट भरला तर मराठ्यांनी सुद्धा प्रति मोर्चे काढायचे का तुम्ही जर आरोपीच्या पाठीशी उभा राहिला तर पुढच्या काळात मराठ्यांच्या जर एखाद्याकडून काय घडलं तर आरोपीच्या पाठीशी उभा राहायचं का तू ही रूढ पाडू नको मराठ्यांना जाहीर सांगतो पुढच्या काळात सावधरा हे सावध राहू नका का ठाऊलाय काळाला परतून लावायला लागतय हे लोक मस्तीत आणि मगरुरीत पैशाचं वागायला लागले यांना ठाव ठिकाण राहिलाय मस्तीचे त्यांची सगळी जात जिल्ह्यात त्या पद होती यांच्या हाताने यांच्या यांनी यांची पात कमी करून घेतली आपला नावी लागे असा जर काळ राहिला तर या काळाशी संघर्ष करून आपल्याला परतावं लागणारे या काळाला मी तर भेट नाही या समाजाच्या पायावरती आपण या अगोदर केलाय मुंडे तुझे लोक शांत कर या पुढं मराठ्यांना त्रास झाला गोर गरीब दलित मुस्लिमांना ओबीसी न जर त्रास झाला तर सामना पंचवीस जानेवारीच्या नंतर होणार आहे कायद्याला होईल पण तुझी मस्ती दिलाशिवाय बसणार नाही संतोष भाई आता दशांना शेवटचा सांगतो सगळ्यावरती मोका खंडणीतले आरोपी ते शेधे आले पाहिजेत जेवढे जेवढे प्रकरण झाले आरोपीला ज्याने त्याने सांभाळलाय त्यांना सह आरोपी करा जबाबदारी तुमच्यावरती आहे राज्याला शब्द मुख्यमंत्र्यांनी दिलाय म्हणून मराठा शांत आहे सगळ्यांना ती मध्ये घ्यायचं सांगा वाटला मुख्यमंत्र्यांकडे आज उद्या पुन्हा जाऊन तुम्ही हा प्रश्न तडीच लावा पुन्हा एकदा धनंजय मुंडेला सांगतो टोळी थांबव हो। लाभार्थी टोळीला आणण्याचा आणण्यात आला थांबव तिला हो जड जाईन बर का की धमकी नाही तुला सावध करायचोय तुला मी सांगितलं तर माझ्या नाते लागू यांची मस्ती या तुझ्या गुंडाला लाभार्थी टोळीनं कोणाला त्रास दिला किंवा देशमुख कुटुंबाला जर बोललं तर लक्षात ठेव त्या गुंडाचा बंदोबस्त आम्हाला करावा लागणार आहे गुंडाला आम्ही बोलणार तुझ्या जातीला कधी बोललो नाही पांगून घेऊ नको तुझा पाप शेवट शेवटच सांगतो तुम्हाला हा जोडून विनंती आहे सगळ्या पक्षाच्या लोकांना आणि सगळ्या मराठ्यांना देशमुख कुटुंबाच्या पाठीशी वारा आणि पंचवीस जानेवारीला सगळ्यांना अंतरवाले लिहा धन्यवाद जय शिवराज